हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुमचं पण वजन वाढलंय, पोट खूप सुटलंय, शरीरावरती चरबी खूप दिसते आहे. तर फ्रेंड्स, जास्त विचार करत बसू नका, कारण काय करतो आपण बऱ्याच वेळेला फक्त विचार करत बसतो वजन कमी करायचंय, काय करू. त्यासाठी तुम्हाला दररोज एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. तुम्ही जे तुमचं तुमचं जे काही जेवण आहे ते तुम्हाला कमी तेलात बनवायचं आहे. सर्वात जास्त पाणी प्या. पाणी प्यायल्यामुळे तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला खूप फायदा ठरेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही जेवण आहे ते तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. टायमिंग टायमिंगमध्ये जेवा. संध्याकाळी शक्यतो लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. जर रात्री लेट जेवत असाल तर थोडासा आहार थोडा तुम्हाला जेवढा शक्य आहे कमी घेणं तेवढाच कमी घ्या. बघा, हे सगळे रूल्स फॉलो करा, तुमचं वजन सुद्धा नक्की कमी होईल. तर आपण पाहूया आज आपल्याला आपल्या वजन कमी करण्यासाठी आणि आपल्या पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी काही आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या आहेत. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज तीन तीन सेट मारायचे आहेत. मी तुम्हाला इथे दहा दहाचं काउंटिंग करून दाखवणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवरती वॉर्मअपचे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला पाठीमागे ठेवायचे आहेत, आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत इंटरलॉक करून, आणि आपल्याला सरळ उभं राहायचं आहे आणि दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा आपल्याला डिस्टन्स ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला समोर खाली वाकायचं आहे. तुम्ही जेवढं खाली वाकू शकता तेवढं खाली वाकायचंय, पुन्हा वरती यायचंय. तुम्हाला असं खाली वाकल्यावरती पोटावरती प्रेशर येईल, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. Three four five six seven eight nine ten. Friends, पोटावरती खूप जास्त ताण येतो. तुमचा पोटावरचा जो काही फॅट आहे वरती किंवा खाली लटकत असेल तो नक्की कमी होईल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, बरोबर चेस्टच्या समोर, आणि आपल्याला आपला डावा पाय पाठीमागे घेऊन जायचंय, आपल्या हाताला टच करायचंय, पुन्हा पाठीमागे घेऊन जायचंय, पुन्हा टच करायचंय. Two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला दहा काउंट करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा आपल्याला आपला दुसरा पाय चेंज करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, यामुळे ना तुमच्या कमरेवरचा, पाठीमागे हिप्सवरचा, मांड्यांवरचा सुद्धा फॅट कमी होईल. खूप साध्या आणि सोप्या आहेत एक्सरसाइज. त्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत सरळ आणि आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. खाली आपल्या पायाच्या मांडीच्या खाली आपल्याला हात टच करायचे, पुन्हा सरळ हात घेऊन जायचे, पुन्हा डाव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. Two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला पूर्ण तीन सेट मारायचे आहे. तिथे मी तुम्हाला टेन काउंटिंग दाखवत आहे, पण तुम्हाला ट्वेंटी किंवा थर्टी असं काउंट करायचं आहे. दररोज पंधरा दिवस करा आणि बघा तुमच्या स्वतःच तुम्हाला बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला शोल्डर एवढा डिस्टन्स ठेवायचा आहे. आपला डावा हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात वरती ठेवायचा आहे. आपल्याला आपला डावा पाय पाठीमागे ठेवायचा आहे, थोडासा आपल्या बोटांवरतीच ठेवा आणि आपल्याला पाय वरती उचलायचा आहे. वन टू थ्री, आपल्या हाताची सुद्धा आपल्याला मुवमेंट करायची आहे. Four five six seven eight nine ten. Friends, ह्या एक्सरसाइजमुळे ना तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो पोटावरतीच येतो. यामुळे तुमच्या मांड्यांवरचा, कमरेवरचा, पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. तुमच्या हाताची सुद्धा एक्सरसाइज होते. त्यानंतर आपल्याला आपला पाय चेंज करायचा आहे. Start. One two three four five six seven eight nine ten. Friends, ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही दररोज करा. व्हिडिओ चालू ठेवा, व्हिडिओ बघून बघून तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.